सावधान कन्या राशीच्या लोकांनो, तुम्ही आजवर खूप सोसले, खूप अपमान सहन केला आणि मेहनतीचे फळ मिळाल्यामुळे अनेक रात्री रडून काढल्या. पण आता थांबण्याची वेळ आली आहे, कारण तुमच्या नशिबाचे बंद दरवाजे उघडणारा तो क्षण आता अगदी जवळ आला आहे. तुमच्या घराच्या उंबरठ्यावर एक असा पाहुणा येणार आहे ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही या संकेताकडे दुर्लक्ष केले तर कदाचित तुमच्या हातातून ही सुवर्णसंधी कायमची निसटून जाईल आणि मग पश्चात्ताप करण्यापलीकडे काहीच उरणार नाही. नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचे ज्योतिषशास्त्राच्या या विशेष भागात. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो तुमच्या आयुष्याचा संपूर्ण नकाशा बदलू शकतो. कन्या राशी, जी मुळातच अत्यंत कष्टाळू आणि बुद्धिवान राशी मानली जाते, पण गेल्या काही काळापासून तुमच्यावर जणू दुःखाचे डोंगर कोसळत होते. ना नोकरीत स्थिरता होती, ना व्यवसायात बरकत आणि कुटुंबात तर विनाकारण कटकटी सुरू होत्या. तुम्हाला अनेकदा असे वाटले असेल की मी इतके चांगले वागूनही माझ्याच नशिबी हे दुःख का? पण मित्रांनो, ब्रह्मांडामध्ये ग्रहांची स्थिती आता अशा पद्धतीने बदलली आहे की तुमच्या आयुष्यातील तो अंधारमय काळ आता कायमचा संपुष्टात येणार आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा तीन मोठ्या संकेतांबद्दल सांगणार आहे जे सूचित करत आहेत की आता तुमचे चांगले दिवस सुरू झाले आहेत. विशेषतः आपण त्या नवीन पाहुण्याबद्दल बोलणार आहोत ज्याचा उल्लेख मी सुरुवातीला केला. हा पाहुणा नेमका कोण आहे? हे एखादे बाळ आहे, एखादी व्यक्ती आहे की तुमच्या नशिबात येणारी एखादी मोठी संधी आहे? हे रहस्य उलगडणे तुमच्यासाठी खूप गरजेचे आहे, कारण अनेकदा संधी आपल्या दारापर्यंत येते, पण आपण ती ओळखू शकत नाही आणि ती संधी आपल्या हातातून निघून जाते. पुढच्या काही मिनिटात मी तुम्हाला कन्या राशीच्या बदलत्या नशिबाचे पूर्ण गणित मांडून दाखवणार आहे. तसेच अशी कोणती एक चूक आहे जी तुम्ही या काळात चुकूनही करता कामा नये, अन्यथा तुम्हाला आयुष्यभर पश्चात्ताप करावा लागेल, हे देखील मी स्पष्ट करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ फक्त माहिती म्हणून पाहू नका, तर हे तुमच्या येणाऱ्या भविष्याचे मार्गदर्शन आहे असे समजून शेवटपर्यंत पहा.
जर तुम्ही तुमच्या राशीवर आणि ईश्वरी शक्तीवर विश्वास ठेवत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी एक नवीन वळण ठरणार आहे. चला तर मग उशीर न करता सविस्तरपणे जाणून घेऊया कन्या राशीचे हे बदलणारे भाग्य. नमस्कार भाविकांनो आणि कन्या राशीच्या माझ्या सर्व मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ कन्या राशीच्या लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि भाग्योदय करणारा ठरणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून, अनेक महिन्यांपासून तुम्ही ज्या मानसिक त्रासातून, आर्थिक चणचणीतून किंवा कौटुंबिक कलहातून जात होतात, त्याला आता पूर्णविराम मिळणार आहे. जसे तुम्ही आजच्या थंबनेलवर पाहिले आहे, आता मात्र दुःखाचे दिवस संपले. पण सावधान, ग्रहमान बदलत असताना आपण काही चुका करतो आणि आलेली संधी गमावतो. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण एक असा पाहुणा तुमच्या घरी येणार आहे जो तुमचे नशीब बदलून टाकेल. जर तुम्ही या गोष्टीकडे दुर्लक्ष केले तर मात्र तुम्हाला आयुष्यभर पश्चात्ताप करावा लागेल. कन्या राशीच्या लोकांनो, तुमच्या राशीचा स्वामी बुध आता अत्यंत शुभ स्थितीत प्रवेश करत आहे. गेल्या काही काळात तुमच्या कामात खूप अडथळे येत होते. बनलेली कामे शेवटच्या क्षणी बिघडत होती. लोकांकडून तुम्हाला योग्य मानसन्मान मिळत नव्हता, पण आता काळ बदलला आहे. शनीची कृपा आणि गुरुची शुभ दृष्टी यामुळे तुमच्या आयुष्यातील नकारात्मकता आता हळूहळू नष्ट होणार आहे. तुमची जी कामे पैशांअभावी रखडली होती ती आता मार्गी लागतील. विशेषतः आरोग्य आणि नोकरीच्या बाबतीत जे मोठे संकट होते ते आता टळले आहे असे समजा. व्हिडिओचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे नवीन पाहुणा घरी येणार. ज्योतिषशास्त्रात याचा अर्थ केवळ पाहुणे येणे असा होत नाही. याचे तीन मुख्य संकेत आहेत. प्रथम संकेत, तुमच्या घरात एखाद्या नवीन जीवाचे आगमन होऊ शकते. ज्या दाम्पत्यांना संतती सुखाची प्रतीक्षा आहे त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी असू शकते. द्वितीय संकेत, लक्ष्मीच्या रूपात एखादी मोठी संधी तुमच्या दारात उभी राहणार आहे. एखादा नवीन व्यवसाय, नवीन नोकरी किंवा असा एखादा माणूस जो तुम्हाला प्रगतीचा मार्ग दाखवेल. तृतीय संकेत, घरात मांगल्याचे वातावरण निर्माण होईल. एखादा जुना मित्र किंवा नातेवाईक आनंदाची बातमी घेऊन येईल, ज्यामुळे तुमच्या घराचे नशीब पालटेल.
आता आपण सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. अनेकदा संधी आपल्या समोर असते, पण आपण आपल्या रागामुळे, अहंकारामुळे किंवा आळसामुळे त्याकडे दुर्लक्ष करतो. कन्या राशीच्या लोकांनी या काळात खालील चुका टाळाव्यात. एक, वादावादी टाळा. घरात किंवा कामाच्या ठिकाणी कोणाशीही वाद घालू नका. तुमच्या बोलण्यामुळे आलेली लक्ष्मी परत जाऊ शकते. दोन, संधी ओळखायला शिका. या काळात तुमच्याकडे एखादा नवीन प्रस्ताव आला तर त्याचा नीट विचार करा. हे माझ्याकडून होणार नाही असा नकार देऊ नका. तीन, गुप्तता पाळा. तुमच्या आयुष्यात जे काही चांगले घडणार आहे ते घडण्यापूर्वी कोणालाही सांगू नका. कामात गुप्तता पाळणे तुमच्यासाठी फायद्याचे ठरेल. जर तुम्ही या शुभ संकेतांकडे दुर्लक्ष केले किंवा आळस केला तर हा सुवर्णकाळ निघून जाईल आणि नंतर तुम्हाला वाटेल की ही संधी मी का सोडली. म्हणूनच पश्चात्ताप करण्याची वेळ येऊ देऊ नका. तुमचा हा येणारा काळ अधिक सुखकर व्हावा यासाठी एक छोटा पण प्रभावी उपाय नक्की करा. दर बुधवारी गणपती अथर्वशीर्षाचे पठण करा किंवा गणपतीला दुर्वा अर्पण करा. तसेच गरजवंताला हिरव्या वस्तूंचे दान करा. यामुळे तुमच्या राशीचा स्वामी बुध प्रसन्न होईल आणि तुमच्या मार्गातील उरले सुरले अडथळे सुद्धा दूर होतील. तर मित्रांनो, आज आपण कन्या राशीच्या त्या शुभ संकेतांबद्दल जाणून घेतले जे तुमच्या आयुष्यात लवकरच मोठे बदल घडवून आणणार आहेत. लक्षात ठेवा, ग्रहतारे आपल्याला फक्त मार्ग दाखवू शकतात, पण त्या मार्गावर चालण्याचे आणि संधीचे सोने करण्याचे काम तुमचे स्वतःचे आहे. आता जे दुःखाचे दिवस संपत आहेत त्याचे स्वागत सकारात्मक विचारांनी करा. मी मघाशी सांगितल्याप्रमाणे तुमच्या घरी येणारा तो नवीन पाहुणा, मग ती एखादी व्यक्ती असो, नवीन विचार असो किंवा मोठी संधी, त्याचे स्वागत करण्यासाठी स्वतःला मानसिकरित्या तयार ठेवा. अनेकदा आपण जुन्या दुःखात इतके अडकलेले असतो की समोर उभे असलेले नवीन सुख आपल्याला दिसत नाही. ती चूक तुम्ही करू नका. जर तुम्ही आज सावध राहिलात तर येणारा काळ तुमचाच आहे. पण जर तुम्ही आळस केलात किंवा या संकेतांकडे दुर्लक्ष केले तर मात्र हातात आलेली सुवर्णसंधी निसटून जाईल आणि मग केवळ पश्चात्ताप उरेल. मला खात्री आहे की कन्या राशीच्या माझ्या सर्व भावाबहिणींच्या आयुष्यात आता आनंदाची लाट येईल.
तुम्हाला तुमच्या आयुष्यात असे काही अनुभव येत आहेत का? किंवा तुम्हाला कोणत्या विशिष्ट अडचणीचा सामना करावा लागत आहे का? हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला असे वाटत असेल की ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींच्या किंवा नातेवाईकांच्या कामाची आहे, तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. तुमच्या एका शेअरमुळे कोणाचे तरी नशीब बदलू शकते किंवा कोणाला तरी संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळू शकतो. जाण्यापूर्वी एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही अद्याप आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर आताच खाली दिलेल्या लाल बटनावर क्लिक करा आणि शेजारील घंटी दाबायला विसरू नका. यामुळे भविष्यात येणारे असेच महत्त्वाचे आणि नशीब बदलणारे व्हिडिओ तुमच्याकडून कधीही मिस होणार नाहीत. शेवटी इतकेच म्हणेन, ईश्वरावर श्रद्धा ठेवा आणि स्वतःच्या कष्टावर विश्वास ठेवा. कन्या राशीच्या लोकांसाठी हे वर्ष नक्कीच प्रगतीचे ठरेल. गणपती बाप्पा आणि तुमच्या कुलदैवताचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी कायम राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.